नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. भरपूर जणांच्या स्टेटस स्टोरीला तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, Digital skills, Digital skilsच्या मदतीने मी डेलीला 2 ते 3 हजार रुपये कमवते. असे भरपूर जणांच्या स्टेटस स्टोरीला तुम्ही बघितलं असेल. Digital skil आहे तरी काय, हे कशा प्रकारे आहे, कसे कसे मोनिटाईज करून कसे पैसे कमवायचे किंवा ह्याच्यावरून खरंच पैसे येतात का, हे फ्रॉड आहे का, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुमच्या पण दिमागामध्ये तुम्हाला पण समजून जाईल Digital skil आहे तरी काय किंवा Digital skilचा वापर करून कसे पैसे कमवायचे, बरोबर. तर मित्रांनो, Digital skil ही अशी आहे मित्रांनो, ह्या Digital skilच्या मदतीनं तुम्ही लाखो रुपये कमवू शकतात. फक्त तुम्हाला Digital skilच्या माइंडनं काम करावं लागतं किंवा Digital skilच्या माइंडनं शिकावं लागतं, कसं काम करायचं, काय करायचं, हे सगळं शिकवलं जाते मित्रांनो तुम्हाला. कोण्या Digital skills म्हणजे कसला Digital skills आहे तर काय आहे, Digital skilचा वापर करून कसे पैसे कमवायचे किंवा Digital skills social मीडियावर मॉनिटाईज करून पैसे कमवायचे का, तर हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, Digital skil असे एक हे आहे चीज आहे की तुम्ही ह्या सोशल मीडियाच्या मदतीने, ह्या मोबाईलच्या मदतीनं लाखो रुपये कमवू शकतात. फक्त तुम्हाला माइंडनं काम करावं लागतं, माइंडनं शिकावं लागते, संपूर्ण माइंडनं करावं लागते मित्रांनो, बरोबर आहे. प्रत्येक ही गोष्ट मित्रांनो तुम्ही लाखो रुपये कमवू शकतात, प्रत्येक हा महिना लाखो रुपये कमवू शकतात फक्त Digital skilचा वापर करून आणि तुमच्या मोबाईलचा वापर करून सोशल मीडियाच्या मदतीनं. आणि पुन्हा तुम्ही हे पण बघितलं असेल किंवा कोणा स्टेटसला मी Digital skilचा वापर करून Instagramच्या मदतीनं घरी बसून डेलीला 2 ते 3 हजार रुपये कमवतो, हे शक्य आहे का किंवा खरं आहे का, फ्रॉड आहे का, हे जाणून घ्यायचं असेल तुम्हाला मित्रांनो तर मी तुम्हाला सांगतो कसं आहे कसं नाही. तर हो मित्रांनो, हे Digital skilचा वापर करून तुम्ही दिवसाला 2 ते 3 हजार रुपये कमवू शकता, हा खरं आहे. कसे कमवायचे, काय कमवायचे, तुम्ही ज्याच्या पण स्टोरी स्टेटस बघत असताना किंवा कनेक्ट असताना किंवा नसताना, तर तुम्हाला Digital skilचा वापर करून सोशल मीडियाचा वापर करून जर पैसे कमवायचे असतील तर तुम्ही माझे शॉर्ट व्हिडिओ आहे तर माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये माझा नंबर आहे, मला मेल करू शकतात, बरोबर. मला मेसेज तुम्ही करू शकतात. मेसेज केल्यानंतर तुम्हाला मी पुढील माहिती सेंड करून देईन, कशा पद्धतीने Digital skil monetise करायची, कसं करायचं, किंवा मग मला तुम्ही कॉल केला तर मी तुम्हाला कॉलवर ऑल क्लिअर समजून सांगू शकतो. तर मित्रांनो, Digital skilचं एक अशी यूज अशा पद्धतीने यूज करता येते जे की आपल्या मोबाईलचा वापर करून पैसे कमवू शकता. तुम्ही आता ज्याच्या ज्याच्या पण स्टोरी स्टेटस जर बघत असता ना तर त्याच्याकडे त्याला मेल करा, त्याला म्हणा मला पण Digital skil शिकायचे, मला पण मोबाईलचा वापर करून पैसे कमवायचे, ते तुम्हाला 100% ते पैसे कमवण्याची ट्रिक देणार. ट्रिक म्हणजे मित्रांनो तुम्हाला ते एक प्रेझेंटेशन देणार. तुम्ही जर तो प्रेझेंटेशन बघितला, तुम्हाला ते प्रेझेंटेशन समजला तर तुम्हाला ते पुढील माहिती देईन, बरोबर आहे. तुम्ही पुढील माहिती बघितल्यानंतर तुम्ही Digital skilचा वापर करून तुम्हाला म्हणजे ह्याच्यातले कोणचं पण सीट बुक करा किंवा एक पॅकेज घ्या. तर हा मित्रांनो, तुम्हाला Digital skil शिकायचे असले ना तर तुम्हाला कोणचं पण एक पॅकेज घ्यावं लागेल, पॅकेज सिलेक्ट करावं लागेल, पेमेंट करावं लागेल. पेमेंट केल्याशिवाय तुम्हाला Digital skil शिकता येणार नाही, Digital skilचा यूज करून पैसे कमवता येणार नाहीत. जोपर्यंत तुम्ही Digital skil शिकण्यासाठी पैसे भरत नाही तोपर्यंत तुम्ही हे करत नाही, म्हणजे पैसे वगैरे तुम्हाला कमवता येत नाही. आणि मित्रांनो, Digital skil फक्त तुम्हाला वन टाईम इन्व्हेस्टमेंट राहते, त्या अवघान तुम्ही डिजिटल स्किलमध्ये पैसे लावू शकतात. आणि त्यानंतर असे कोर्स शिकून पण, Digital skil शिकून पण, कोर्स शिकून पण आणि मोबाईलचा वापर करून पैसे पण कमवू शकतात, फक्त तुम्ही वन टाईम इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर. ह्यामध्ये तुम्हाला ना डबल डबल इन्व्हेस्टमेंट करायचं, ना डबल डबल पैसे भरायचे. तुम्ही वन टाईम इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही लाखो रुपये कमवू शकतात. हे तुम्हाला शक्य वाटणार नाही मित्रांनो, पण हे रिअलिटी शक्य आहे. भरपूर लोकांना असं वाटतं हे रिअल फ्रॉड आहे, फेक आहे असं वाटतं. भरपूर लोकांच्या मनामध्ये असे डाऊट होतात, पण हे संपूर्ण रिअल आहे मित्रांनो. मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवू शकतो मी स्वतः पण किती कमवले, माझ्या टीमनं पण किती पैसे कमवले. तुम्ही स्क्रीनवर नक्की एक वेळेस बघा, कारण तुम्हाला बघितल्यानंतर पण तुमचे ऑल डाऊट क्लिअर होतात ना. आणि डाऊट जर तुमचे क्लिअर करायचे असते मित्रांनो, तुम्ही ज्याच्या पण व्हॉट्सअपला कनेक्ट असाल तुम्ही त्याला जाऊन बिंदास्त कॉल करायचं. बिंदास्त कॉल केल्यानंतर तुम्हाला ते सांगेन, ऑल पॅकेज सांगेन तुम्हाला, 4 पॅकेज सांगेन किंवा 3 पॅकेज सांगेन. तुम्ही त्यातलं कोणतं पण एक सिलेक्ट करा, त्याला पेमेंट करायचा आणि तुमचा बिझनेस स्टार्ट करायचा. बाकी जर तुम्हाला माहिती वगैरे समजली असेल तर नक्की यूट्यूबला सबस्क्राईब वगैरे करा, कारण ह्याच पद्धतीचे नवीन नवीन यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ येणार आहेत माझ्या. प्रत्येक गोष्टी तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करेन मित्रांनो. बाकी धन्यवाद.